आपण उठाव केला तो खऱ्या अर्थाने आज या निवडणुकीमध्ये त्याच्यावर जनतेने शिक्का मोर्तब करून दाखवलं. आणि आज आपण घेतलेला निर्णय कसा योग्य होता या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आणि दाखवलेला जो मतदारांनी विश्वास आहे देखील सगळी इंडिया अलायन्स होती, परंतु हिंद तमाम हिंदू बांधव भगिनी म्हणाले नाही. परंतु आज पण शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये वर्धापन दिनामध्ये तमाम हिंदू बांधव भगिनी मातानो बोलण्याचं धाडस त्यांनी केलं नाही. कसलं हिंदुत्व आहे तुमचं? कुठं गेलं हिंदुत्व? अरे बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार देखील तुम्हाला राहिलेला नाही. बाळासाहेबांचा फोटो लावून तुम्हाला मत मागण्याचा देखील नैतिक अधिकार राहिलेला नाही. गर्व से कहो हम हिंदू है, ही गर्जना बाळासाहेबांनी संपूर्ण देशात घुमघुमली, गाजवली. आणि मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, आमचं हिंदुत्व असं आहे, आमचं हिंदुत्व आहे. कुठं गेलं हिंदुत्व?
आणि म्हणून धनुष्यबाण पेलण्याची हिंमत आणि ताकद मनगटात ला-, मनगटात लागते. ते मनगट आपलं शिवसेनेचं आहे आणि म्हणून धनुष्यबाणाला मतदान लोकांनी केलं. आणि एवढी कसली लाचारी मतांसाठी? बाळासाहेबांच्या विचारांना तुम्ही तिलांजली दिली, बाळासाहेबांचे विचार तुम्ही पायदळी तुडवले. आज आपण लोकसभेच्या सात जागा जिंकलो. रामदासभाई, आपण आणखी तीन चार जागा नक्की जिंकलो असतो. त्या जागा पाच जागा, माझा विश्वास होता, आत्मविश्वास होता, पण आपण का जागा हरलो ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. तुम्ही गेलात, आता आपली महायुती अधिक मजबूत करायची आहे. मागचं सगळं विसरून ही महायुती ताकदीने आपल्याला पुढे न्यायची आहे. कारण या महायुतीमध्ये मी या राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे माझी जबाबदारी सगळ्यात जास्त आहे आणि म्हणून ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांच्या साथीने आणि साक्षीने पार पाडेन असा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी. या सर्व या सर्व.